नाशिकच्या कालिका माता मंदिरात नवरात्रोत्सव निमित्त भाविकांसाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. श्री कालिका माता मंदिर ट्रस्ट आणि शिवसह्याद्री प्रतिष्ठानतर्फे सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरास असंख्य भाविकांनी रक्तदान केले.
माझं नाव दीपिका राम पाटील. मी आज कालिका मंदिर येथे आली असताना ब्लड डोनेशन करण्याची खूप इच्छा होती माझी, पण ब्लड डोनेशन करण्यासाठी जे पुरेसर हिमोग्लोबिन महिलांसाठी हवं असतं तेवढं हिमोग्लोबिन माझं भरलं नाही आहे. त्यामुळे माझी खूप इच्छा असताना पण मला ब्लड डोनेट करता आलं नाही. तर मी आपल्या नाशिकमधल्या इतर महिला भगिनींनासुद्धा सांगू इच्छिते की ब्लड डोनेट करण्याची जी इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी जे पुरेसं हिमोग्लोबिन हवं असतं ते आपण आपल्या खाण्यापिण्याचं लक्ष दिल्यामुळे वाढू शकतं. तर बऱ्या महिलांनी ब्लड डोनेट करण्यासाठी हिमोग्लोबिन वाढवण्याची गरज आहे. तर प्रत्येक महिलेने आपल्या स्वतःच्या खाण्यापिण्याकडे व आपल्या शरीराकडे लक्ष द्यावे हीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी कांचन पाटील. आपण नवरात्रानिमित्त कालिका मंदिर इथे ब्लड डोनेशनचा कॅम्प भरवला आहे. मी लोकांना आवाहन करते की सगळ्यांनी इथे या, सगळ्यांनी ब्लड डोनेट करा. शक्यतो महिलांचं हिमोग्लोबिन हे फार कमी निघतं, तर महिलांसाठी मी एक मेसेज द्यायला इच्छिते की तुम्ही तुमच्या खाण्यापिण्यावरती खूप लक्ष द्या, कारण बऱ्यापैकी 100पैकी समजा 100 बायकांनी ब्लड टेस्ट केलं असेल तर त्याच्यामागे त्यांचं हेमोग्लोबिन फक्त 7 ते 8 महिला जे आहेत की ज्यांचं हेमोग्लोबिन चांगलं भरले आणि ते ब्लड डोनेट करू शकतात. तर त्यांनी आपल्या खाण्यापिण्याकडे फार चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे आणि ब्लड डोनेशन हे केलं पाहिजे. महिलांनी तर शक्यतो खरं केलंच पाहिजे ब्लड डोनेशन. तर कालिका मंदिरात आजची 9वी माळ आहे आणि सगळ्यांनी या, ब्लड डोनेशन करा. आत्तापर्यंत 700च्या वर लोकांनी ब्लड डोनेट केलं आहे. तर अजूनही आपल्याकडे चान्स आहे. आपल्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ब्लड डोनेशन कॅम्प आहे, तर आवर्जून या सगळ्यांनी आणि ब्लड डोनेट करा. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.